एक मोठी बातमी येते. हिमाचल प्रदेशमध्ये एक प्रवासी बस नदीत कोसळून कोसळून भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत तब्बल पंचेचाळीस जण प्रवाशांचा मृत्यू झालाय. खासगी बस नदीत कोसळून हा अपघात झालाय. नोरिया भागातील गुम्मा भागात ही दुर्घटना घडली आहे. पोलिसांनी मृतांचा आकडा वाढण्याची भीती सुद्धा व्यक्त केली असून आता हा आकडा छप्पन्न पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. बचाव पथक घटनास्थळी दाखल झालाय. अपघातग्रस्त खासगी बस ही उत्तराखंडमधील तियुनी येथून सकाळी निघाली होती. बसच्या अपघाताची माहिती मिळताच सिरमोर पोलिसांचं पथक हे घटनास्थळी दाखल झालं असून बचाव कार्याला सुद्धा सुरुवात झाली आहे. नेरियामधल्या हिमाचल प्रदेशमधल्या नेरिया भागात ही घटना घडली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले नवी दिल्लीचे रिपोर्टर सुमेध बनसोडकडून. सुमेध, हिमाचल प्रदेशमध्ये एक प्रवासी बस नदीत कोसळून हा भीषण अपघात झालाय. या अपघात आतापर्यंत पंचेचाळीस प्रवाशांचा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती कळते. काय अधिक अपडेट देशील याविषयी?
लिनन, सकाळच्या सुमारास ही घटना जी आहे ती घडलेली आहे. ड्रायव्हरचं जे आहे, चालकाचं जे बसवरचं नियंत्रण आहे ते त्यामुळे ही बस जी आहे ती थेट दरीमध्ये कोसळली. प्रवास करत असताना जवळपास एक पन्नास ते पंचावन्नच्या घरात जे आहे ते प्रवासी या बसमध्ये प्रवास करत होते. जी प्राथमिक माहिती मिळते आहे जवळपास चौवेचाळीस प्रवाशांचा या अपघातामध्ये आता मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. मात्र बचाव कार्य अजूनही सुरू आहे. स्थानिक जे प्रशासन आहे, सुरक्षा यंत्रणा हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. जी बस आपण बघू शकतो की पाण्यामध्ये कोसळलेली आहे. त्यामुळे जी प्राथमिक अशी माहिती मिळते की आता तुर्तास तरी चौवेचाळीस मृतदेह म्हणजे चौवेचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. मात्र हा जो आकडा आहे तो अजून वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुरक्षा यंत्रणा ज्या आहेत, त्या बचाव पथक आहेत ते सगळे या ठिकाणी बचाव कार्य करतात आहे. मात्र ही जी घटना आहे ती एक मोठा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण आता जो आहे तो हिमाचल प्रदेशकडे पर्यटकांचा ओघ वाढतो आहे, इतर भागामध्ये गरमी असल्यामुळे. मात्र अशात ही घटना घडल्यामुळे मोठ्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रश्नचिन्ह उपस्थित होते.
नक्कीच अशी घटना घडल्यामुळे खरं तर प्रवाशांमध्ये एक भीती तर आहेच.
तुर्तास तरी जो आहे बचाव कार्य सुरू.
दरम्यान याचं बचाव कार्य सुद्धा युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती मिळते. धन्यवाद सुमेध, तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.